पैशांच्या लालसेपोटी माणूस एकमेकांचा जीव घेण्यास मागे पुढे सुद्धा पाहत नाही, मग तो बाप असो किंवा आई, कोणीही पैशापुढे नात्याची कदर करत नाही. एकदा का पैशाची लालसा लागली मग व्यक्ती पैसा कमवण्याचा मार्ग कोणताही याचाही विचार करत नाही. अशीच घटना नागपूरमध्ये घडली आहे. येथील बालाजी नगरमध्ये घडलेल्या हिट अँड रन प्रकरणात हा मोठा धक्कादायक खुलासा झालाय. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पती डॉक्टर, स्वतः क्लास 1 शासकीय अधिकारी, तरीही पैशाच्या लालसेत आंधळ्या झालेल्या महिलेने आपल्या सासऱ्याची हत्या घडवून आणली आहे. सासऱ्याच्या नावावर असलेल्या 22 कोटी रुपयांची संपत्ती हडपण्यासाठी सुनेने पतीच्या कार चालकाला 1 कोटी रुपयांची सुपारी दिली होती. अपघाताचा तपास करताना पोलिसांनी हत्येचा उलगडा केलाय. आरोपी महिला टाउन प्लॅनिंग विभागात गडचिरोली येथे क्लास 1 अधिकारी म्हणून कार्यरत होती. अर्चना पुट्टेवार यांनी सासऱ्यांची हत्या करण्याचा 3 वेळा प्रयत्न केला. 2 प्रयत्नात पुट्टेवार यांचा जीव वाचला होता, पण तिसऱ्या प्रयत्नात पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या मारेकरी गुन्हा करण्यात यशस्वी झाले. मे महिन्यात 3 प्रयत्न झाले होते. पहिला प्रयत्न हा 8 मे रोजी झाला होता. त्यानंतर दुसरा प्रयत्न 16 मे रोजी झाला. तिसरा प्रयत्न हा 22 मे रोजी झाला. पुरुषोत्तम पुट्टेवार यांची हत्या करण्यासाठी अर्चना पुट्टेवार यांनी हत्येसाठी कार विकत घेतली होती. मागील महिन्यात मे 22 तारखेला नागपुरातील बालाजीनगर परिसरात एक हिट अँड रनची घटनेत पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा मृत्यू झाला. अपघात प्रकरणी पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा मुलगा डॉक्टर मनीष पुट्टेवार आणि त्यांची पत्नी अर्चना पुट्टेवार यांनी अजनी पोलिसात तक्रार नोंदवली. अपघात करून फरार झालेला कार चालकाला लवकर शोधावे अशी विनंती दोघांनी केली होती. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. या तपासात पुरुषोत्तम पुट्टेवार यांची हत्या करण्यासाठी मारेकऱ्यांनी एक सेकंड हँड कार खरेदी केल्याची माहितीही समोर आली आहे. पोलिसांनी अर्चना पुट्टेकरांसोबत अजून 3 जणांना अटक केली. या आरोपींची नावे सार्थक बागडे याने नीरज निमजे आणि सचिन धार्मिक अशी आहेत. या तिघांनी अपघाताचा कट रचवण्यासाठी कार विकत घेतली होती. यात नीरजला अपघात प्रकरणात अजनी पोलिसांनी अटक आणि जामिनावर सुटला होता. त्यानंतर तो बारमध्ये पैसे उडवत असल्यानं पोलिसांना संशय आला. त्यानंतर त्याचा अधिक तपास केला तेव्हा सून अर्चना हिचे नाव समोर आले. त्यात अर्चना हिच्या भावाला सुद्धा कटात सहभागी असल्याने त्याला ताब्यात घेतले आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार धंतोली पोलिसांनी यात गुन्हा दाखल केला होता. सकाळी 10 वाजता सुमारास हा अपघात झाला होता. तपास सुरू असताना अपघात नसून हत्या असल्याचं समोर आलं. मृतक पुरुषोत्तम यांच्यावर 2 वेळा यापूर्वी हत्येचा प्रयत्न झाला. यात सून अर्चना पुट्टेवार यांच्यासह 2 जण अटकेत आहेत, तर 2 जणांना ताब्यात घेतलं आहे. क्राईम ब्रँच 4 ने यात सखोल तपास केला. 17 लाख रोख, गोल्ड, 4 कार जप्त केल्या आहेत. कार i20 मोपेडसह 2 कारही जप्त करण्यात आल्या आहेत. वयोवृद्धाच्या संपत्तीच्या वादातून खून झाल्याची माहिती आयुक्तांनी दिली आहे. यात संपत्तीमध्ये उंटखाना येथे प्लॉट आहे, शॉप्स आहे, 20 ते 22 कोटींची प्रॉपर्टी समोर येत आहे असा पोलिसांचा दावा आहे.